एम एन टीच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत आणि सर्व पक्षांनी आपल्या निवडणुकीची तयारी केलेली आहे आणि त्यांनी आपल्या रणनीत्या पण त्याची पण तयारी केलेली आहे. या महानगरपालिकेमध्ये निश्चितच जे सत्ताधारी आहेत ते साम दाम दंडभेद याचा आधार घेतीलच, ई व्ही एम ही त्याला सपोर्टिंग राहील आणि परत अशाच लोकांना आपण निवडून देऊ की जे आधी भ्रष्टाचारी होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. अनेक पक्षांनी ह्या रणनीतीमध्ये हे आखाडे त्यांनी तयार केलेलेच आहे, परंतु काही पक्ष असे आहेत की ते आपली भूमिका घेऊन, संविधानिक भूमिका घेऊन या लढाईत उतरणार आहेत, या मैदानात उतरणार आहेत. असाच एक पक्ष आहे People's Party of India Democratic. या पक्षाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य माननीय एम बी मगरे आपल्यासोबत आहेत. मगरे सर, एम एन टीच्या वतीने खूप खूप स्वागत, खूप खूप धन्यवाद.
तर एम एन टीचे धन्यवाद. आपण या निवडणुकीच्या संबंधाने पीपीआयडी सुद्धा एक याच्यामध्ये आहे, हा त्याचा सुद्धा एक भूमिका आहे आणि आपण या विषयाच्या अनुषंगाने पीपीआयडी ला आजच्या दिवशी या माध्यमातून, आपल्या माध्यमातून आपण जनतेमध्ये नेत आहात, त्याबद्दल एम एन टीचे मी धन्यवाद मानतो.
सर, महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. आपल्या पक्षानेही काही रणनीती आखली असेल किंवा योजना आखल्या असतील. तत्पूर्वी आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की महाराष्ट्रामध्ये विविध पक्षीय संघटना आहेत, अशा वेळेला एक पक्ष म्हणून आपणही मैदानात उतरलेले आहात, काय उद्देश आहे नेमका, काय सांगा?
मुळातच People's Party of India Democratic ही पार्टी या देशामध्ये फुले आंबेडकरी आंदोलनाचं जे उद्दिष्ट आहे व्यवस्था परिवर्तन, त्या आंदोलनाचा एक भाग आहे. आणि म्हणून भारतीय संविधानाचा जो उद्देश आहे या देशामध्ये राज्य समाजवादाच्या माध्यमातून एक कल्याणकारी राज्य आणि कल्याणकारी राष्ट्र, भारत राष्ट्र बनविण्याच्या उद्देशाने आणि या देशातील तमाम व्यक्तीच्या, तमाम नागरिकाच्या सामाजिक, आर्थिक आणि राजनीतिक जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल घडवून आणणे, जो की फुले आंबेडकरी वैचारिक उद्दिष्ट आहे आणि संविधानाचंही तेच उद्दिष्ट आहे. तर ह्या उद्देशाला धरून पीपल्स पार्टी ऑफ इंडियाची निर्मिती झालेली आहे आणि त्या उद्देशाला सफल करण्यासाठी, यशस्वी करण्यासाठी म्हणून पीपल्स पार्टी ऑफ इंडिया लोकसभेमध्येही पार्टीने जागा लढवल्या आहेत, विधानसभेमध्येही पार्टी होती आणि आता जे लोकली निवडणुका आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या महाराष्ट्राच्या लोकल इलेक्शनची सुद्धा पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकने पूर्ण तयारी केली आहे आणि पूर्ण तयारीनिशी पार्टी रिंगणात उतरली आहे.
सर, या वाटत असल्या छोट्या निवडणुका तरी याचा प्रभाव हा केंद्र आणि राज्यावर वाढत असतो. मला हे जाणून घ्यायचं आहे की प्रेक्षकांना सुद्धा हे जाणून घ्यायचं आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुका याचं महत्व तुम्ही कसं अधोरेखित कराल आपल्या पक्षासाठी आणि एकूणच संविधानाच्या सुरक्षेसाठी?
नाही, निश्चितच आपण म्हटल्याप्रमाणे ह्या जरी ग्राम पातळीवरच्या, नगर पातळीवरच्या निवडणुका असल्या तरी ह्या बेसिक निवडणुका आहेत प्रत्येक पार्टीसाठी आणि म्हणूनच पीपल्स पार्टी ऑफ इंडिया देखील ह्या निवडणुकाकडे अतिशय म्हणजे महत्वाने त्या दृष्टिकोनातून की हे ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते आहेत, ग्राउंड लेवल पर्यंत पार्टी गेली पाहिजे, ग्राउंड लेवल पर्यंत पार्टीचा उद्देश गेला पाहिजे, एवढ्या त्याच उद्देशाने पार्टी या निवडणुकाकडे बघत आहे.
सर, या निवडणुकांमध्ये सुद्धा परिवारवाद मोठ्या प्रमाणात बघायला मिळणार आहे, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक परिवार हा त्या ठिकाणी वर्चस्व स्थापित करून असतो. अशा वेळेला परिवारवाद आणि पैसा या दोन्ही पातळ्यांवर आपल्याला फाईट करायची आहे, तेव्हा आपली काय तयारी आहे?
काय झालंय की एकंदरीत ब्राह्मणी जी व्यवस्था आहे त्यांनी पैशाचा, सत्तेचा गैरवापर करून ज्या पार्ट्या परिवारवादावर कालपर्यंत टीका करत होत्या, आज त्याच पार्ट्या जी बीजेपी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांचे अगदी नातूपर्यंत परिवारवाद आला आहे. त्यामुळे पार्टी परिवारवादाचं तर आम्ही समर्थन करणार नाहीत, त्याचा अवलंबही करणार नाहीत, परंतु पार्टीचा जे उद्देश आहे आणि आमच्या महापुरुषांचे जे विचारधारा आहे त्या विचारधारेचे जे उद्दिष्ट आहे व्यवस्था परिवर्तनाचं, तर व्यवस्था परिवर्तनाचा एक भाग म्हणून पीपल्स पार्टी ऑफ इंडियाची निर्मिती झाली आहे आणि त्या उद्देशाला धरून आम्ही आमच्या विचारामध्ये तडजोड करणार नाहीत आणि आम्ही आमच्या विचारावर ठाम राहून उद्देशाच्या प्रती आम्ही लोकांपर्यंत जाऊ. कारण शत्रूने जी स्ट्रॅटेजी अवलंब केला आहे, ज्या रणनीतीचा अवलंब केलेला आहे, पैशाचा, उलट तर बीजेपी इथं काय आहे की बीजेपी आणि काँग्रेस हलहल मेथड आणि झटका मेथड, म्हणजे फुले आंबेडकरी विचाराचे जी राजनीती आहे त्यांना याच्यातून बाद कसं करता येईल त्यासाठी यांनी अनेक अडचणी निर्माण केल्या आहेत. आता ह्याच महानिवडणुकी महानगरपालिकेच्या निवडणुकी बघा की त्यांनी अगोदर वार्ड पद्धत होती, आता त्यांनी प्रभाग निर्माण केले आणि एका प्रभागामध्ये चार वार्डाची त्यांनी समावेश केलाय. म्हणजे सर्वसामान्य जो नागरिक आहे त्याला ह्या निवडणुका लढणे म्हणजे कठीण आहे. तर असेही अडथळे त्यांनी निर्माण केले आहेत. परंतु तरी सुद्धा त्यांच्या ज्या रणनीती आहेत की फुले आंबेडकरी विचाराचं राज्य या देशामध्ये येऊ नये किंवा संविधानिक व्यवस्था या देशामध्ये येऊ नये, शत्रू त्यांची व्यवस्था शत्रू त्याच्या त्याच्या पद्धतीनं लढेल, बरं आम्हाला सुद्धा शत्रूच्या रणनीतीला काउंटर करून आम्ही सुद्धा आमची एक रणनीती ठरवू आणि ह्या निवडणुकामध्ये आम्ही सुद्धा एक मोठ्या उत्साहाने आणि त्याला तशाच ताकदीनं आम्ही तोंड देऊ आणि ही निवडणूक ह्या रिंगणात उतरून आम्ही ती लढू.
सर, <clears throat> आपल्या पक्षाचा जो राष्ट्रीय अजेंडा वेगळा आहे, राज्य अजेंडा वेगळा आहे आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तिथले प्रश्न वेगळे असतात. तर कॉमन प्रश्न कोणते आहेत आपले की जो एक आधार बनेल आपला की आपल्याला सत्तेत आणण्यासाठी?
कॉमन प्रश्न जो देशाचा आहे तो बेरोजगारी आहे, महागाई आहे, त्याच्यामध्ये दिवसेंदिवस इथं जातीयता वाढत आहे. जाणीवपूर्वक मनुवादी विचारसरणी इथं घराघरामध्ये, कुटुंबा कुटुंबामध्ये, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भेद निर्माण करून समाजाला त्याच्यामध्ये व्यस्त करत आहे. आणि त्यामुळे आम्ही निश्चितच या देशाच्या ज्या समस्या आहेत, या देशातील मूळ निवासी बहुजनांच्या ज्या समस्या आहेत आजच्या रोजी, आम्ही त्याच्यावरच फोकस करू. शत्रूने आम्हाला कितीही म्हणजे डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला, रिॲक्शन मध्ये आणण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही त्यांना रिॲक्शन देणार नाहीत किंवा विचलित होणार नाहीत. आम्ही आमच्या मुद्द्यावर ठाम राहून ही निवडणूक लढवू.
तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांची भागीदारी म्हणजे महिलांची टक्केवारी हे पन्नास टक्के निश्चित झालेली आहे. दुसरी गोष्ट, S C S T O B C साठी राखीव जागा असतात आणि आपला पक्ष <coughs> लोकतांत्रिक आहे, S C S T O B C ला घेऊन चालणारा आहे असं आपण म्हणताय.
हा.
काय तयारी आहे महिलांच्या संदर्भात काय सांगाल आणि S C S T ओबीसीच्या संदर्भात काय?
नाही, बरोबर प्रश्न आहे हा की पार्टीचा तत्वच आहे, जे लोकशाहीचं तत्व आहे की स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये भेद न करता त्यांना समान न्याय देण्याची भूमिका पार्टीची आहे. त्यामुळे पार्टीमध्ये पन्नास टक्के महिलांचं प्रतिनिधित्व पार्टीनं मान्य केलं आहे. केवळ मान्य केलं नाही आहे तर तसा प्रवेश सुद्धा आम्ही तो अपेक्षित केला आहे. आणि आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत की महिलांचं जे प्रतिनिधित्व आहे देशामध्ये, त्यांचा जो जो हिस्सा आहे किंवा जे प्रतिनिधित्व आहे, त्यांचा जेवढा शेअर आहे तो पूर्ण देण्याचं आम्ही आमची तात्विक भूमिका आहे.
सर, दुसरा आणखी असाही प्रश्न आहे की आपणच सांगताय त्याप्रमाणे की पैसा हा मोठ्या प्रमाणात मॅटर करतोय आणि पक्ष संघटना ज्या आहेत त्या ब्राह्मणी संघटना विशेषतः त्या ऑलरेडी गब्बर झालेल्या असतात भ्रष्टाचारातून किंवा निधीच्या माध्यमातून. तर माझा हाही प्रश्न आहे की महानगरपालिका जरी आपल्याला छोटं स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था वाटत असल्या तरी पैसा हा महत्वाचा मॅटर ठरतो. काय योजना आहे, काय तजवीज आहे?
पैसा मॅटर ठरत आहे, कारण लोकसभेपासून तसं तर दोन हजार चौदा पासून हे जास्त प्रमाणात सुरू झालं आहे. पैशाचा वापर तसा काँग्रेसने केलेला आहे, काँग्रेसने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि आता बीजेपी सुद्धा तेच करत आहे. कालपर्यंत बीजेपी ज्या गोष्टीवर टीका करत होतं, आज बीजेपीना काँग्रेसला ओव्हरटेक करून पैशाचा आणि सत्तेचा अतिशय वापर सुरू केला आहे. आणि पैशाच्या म्हणजे आमिष दाखवून, पैशाच्या आमिष दाखवून, पैशाच्या नावाने वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, जशी ला, लाडकी बहीण योजना आहेत किंवा यासारख्या अनेक योजना आहेत, तर ह्या निव्वळ आमिष दाखवून मत घेण्याचं हे कारस्थान आहे. म्हणजे लोकशाहीच्या नावावर लोकशाहीच्या विपरीत वागून सत्तेवर येणं, कोणत्याही किमतीमध्ये कोणत्याही वाईट स्तराला जाऊन सत्तेवर येणं हे बीजेपीना ठरविलेलं आहे. आणि त्यामुळं पैशाच्या तुलनेत पीपल्स पार्टी ऑफ इंडिया तर तो मार्ग स्वीकारणार नाही, तो तात्विक दृष्ट्या पार्टीला तो बराय वाटत नाही. या सगळ्या गोष्टी आहेत. आम्ही जो आमच्या महापुरुषांचा जो उद्देश आहे तो तोच घेऊन कसोटी आहे आमच्या पुढे, खूप कसोटी आहे. कारण लोकांना या प्रस्थापितांनी, ब्राह्मणी व्यवस्था चालकांनी आमिष दाखवून पैसे देऊन त्यांना लालची बनवलं आहे. आणि साहजिकच आहे की पैशाच्या पुढं जो गरीब माणूस आहे तो लालच मध्ये येतो, पैशाचा स्वीकार करतो आणि त्यामुळं तो तो जो वोटर आहे तो तिकडे वोटिंग करत आहे. परंतु आमची कसोटी ही आहे, खरी कसोटी आमची, की आम्हाला अशा लोकांना प्रवृत्त करून, प्रमोट करून, त्यांचं माइंड चेंज करून की आमच्या महापुरुषांनी जो संघर्ष केला, पूर्ण जीवन त्यांनी याच्यासाठी आमच्या हक्क अधिकारासाठी अर्पित केलं, काय हे असंच व्यर्थ जाणार आहे? आज आम्हाला माणसात म्हणजे जे कुत्र्या मांजऱ्याचं जीवन होतं, पशुतुल्य जीवन होतं ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये, फुलेपासून, शाहू महाराजापासून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून या सर्वांनी जीवनाचं रान करून आणि शेवटी ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या व्यवस्थेला बदलण्यासाठी भारतीय संविधानाच्या माध्यमातून हा संकल्प केलाय ब्राह्मणी व्यवस्था बदलण्याचा. या माध्यमातून आम्ही वोटर्स पर्यंत जाऊ, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगू, आमच्या महापुरुषांनी केलेल्या कामाचे दाखले देऊ त्यांना, आणि शक्यतो जोपर्यंत आम्ही त्यांना समजून सांगण्याचा हा प्रयत्न करू.
आम्ही आमच्या कसोटीला उतरण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू आणि वोटर्सना कसं आमच्याकडे किंवा पीपल्स पार्टी ऑफ इंडियाच्या उद्देशाकडे आम्ही कसं वळू हे आम्ही तो जास्तीत जास्त प्रयत्न करू.
ते तर शेवटचा प्रश्न, किती महानगरपालिकेमध्ये आपले उमेदवार असतील आणि आपल्या कार्यकर्त्यांना आणि प्रेक्षकांना काय संदेश असेल?
ज्या महाराष्ट्रातील जेवढ्या महानगरपालिका आहेत त्या सर्व महापालिकाच्या ठिकाणी पार्टीने एक एक तो प्रभारी नेमला आहे प्रत्येक ठिकाणी आणि विभाग वाईज नॅशनल कडून एक एक निवडणूक निरीक्षक नेमला आहे. आणि प्रत्येक महानगरपालिकेच्या शहरामध्ये कोऑर्डिनेशनच्या बैठकातून तिथं एक निवडणूक समिती स्थापन करून त्या अनुषंगाने वेगवेगळ्या कमिट्या बनवून, विशेष समित्या बनवून हा सगळा आमचा नियोजनबद्ध कार्यक्रम सुरू आहे. आता तशा आढावा बैठका सुरू आहेत, कार्य कार्यकर्त्यांच्या उमेदवारांच्या भेटीगाठी सुरू आहेत आणि एकंदरीतच ही जी तयारी आहे, मी या माध्यमातून सर्व <coughs> फुले शाहू आंबेडकरी आंदोलनाच्या आंदोलनामध्ये असणारे किंवा त्या विचाराचे असणाऱ्यांना सर्वांना आवाहन करेन की पीपल्स पार्टी ऑफ इंडिया ही केवळ सत्तेसाठी केवळ सत्तेसाठी नाही तर आमच्या महापुरुषांना अभिप्रेत असलेल्या उद्देशाला प्राप्त करण्यासाठी, ते यशस्वी त्याच्यामध्ये यशस्वी होण्यासाठी या निवडणुका आहेत. सर्वांना आवाहन आहे की ह्या निवडणुकीचा हिस्सा बना, आपापल्या परीना याचा भाग बना, कारण शत्रू पक्षाने ही व्यवस्था फार अडचणीत आणली आहे. त्यांना या देशामध्ये फुले आंबेडकरी विचारही नकोय, त्यांना अभिप्रेत असलेलं राज्यही नकोय, त्या संविधानही नकोय. संविधानाच्या नावावर किंवा लोकशाहीच्या नावावर धांदली करून निवडून येत आहेत आणि सत्तेचा गैरवापर करून तीच लोकशाही व्यवस्था, तेच संविधान तहस नहस करण्याचा त्यांचा पूर्ण प्रयास चालू आहे. त्याच्यामुळे माझं आव्हान आहे सगळ्यांना, खरोखरच जर फुले शाहू आंबेडकरांना ज्या राज्य अभिप्रेत आहे, संविधानाच्या माध्यमा माध्यमातून बाबासाहेबांनी तो संकल्प केला आहे, तो संकल्प पूर्ण करण्यासाठी पीपल्स पार्टी ऑफ इंडिया सत्तेवर येणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून प्रत्येक ह्या विचाराच्या माणसाने, नागरिकाने जर त्यांना वाटत असेल की ही व्यवस्था बदलली पाहिजे म्हणून अतिशय गंभीर होऊन, काळाची गरज म्हणून, काळाची पुकार म्हणून त्या पार्टीला सत्तेवर येणं, कारण जोपर्यंत फुले आंबेडकरी वैचारिक चारित्र्याचे लोकांची पार्टी सत्तेवर येणार नाही तोपर्यंत भारतीय संविधानाचं आणि भारतीय संविधानाला अभिप्रेत असलेल्या राज्याची निर्मिती होणार नाही. कारण भारत स्वतंत्र झाल्यापासून किंवा संविधान लागू झाल्यापासून एक जात केवळ ब्राह्मण सत्तेवर आहेत आणि ब्राह्मणांना वाटत नाही की भारतामध्ये फुले आंबेडकरांना अभिप्रेत असलेल्या राज्याची निर्मिती व्हावी, तिची स्थापना व्हावी, हे बिलकुलही वाटत नाही. आणि म्हणून पुन्हा मी आवाहन करेल सर्व फुले आंबेडकरी की जे विचाराला स्वीकारतात, जे विचाराला मानतात, ज्यांना तो विचार आवडतोय आणि जे आंदोलनामध्ये सहभागी आहेत ते कोणत्याही विंगचे आहेत, त्यांनी स्वतःला हिरिरीने या या युद्धामध्ये सामील करून घ्यावं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या पार्टीला एक ताकद द्यावी जेणेकरून ती सत्तेवर येईल आणि आमच्या महापुरुषाला आणि भारतीय संविधानाला अभिप्रेत असलेल्या राज्याची इथं निर्मिती करता येईल.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात, आपल्या पक्षाची भूमिका या ठिकाणी मांडली, तेव्हा आपले आणि प्रेक्षकांचे पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर्वांना. जय भीम, जय भीम.